विश्वासाचा विश्वासघात. रात्रीचे 11:30 वाजले होते. सागर आपल्या एकाकी खोलीत बसून मोबाईलकडे बघत होता. स्क्रीनवर एकच नाव सतत दिसत होतं, नेहा. आज ती संपूर्ण दिवसभर एक मेसेजही न करता गायब होती. नेहमीप्रमाणे "Good morning, miss you baby" न आलेलं, कॉल न आलेला. काहीतरी चुकीचं आहे हे सागरला जाणवत होतं, पण मन मानायला तयार नव्हतं. ती त्याची दुनिया होती. गेल्या 3 वर्षांपासून त्याने नेहावर इतकं प्रेम केलं होतं की स्वतःचं अस्तित्वसुद्धा तिच्याशी जोडून ठेवलं होतं. कॉलेजमध्ये भेट झाली होती त्यांची. नेहाचं बोलणं, तिचं हसणं, तिचं बिनधास्त वागणं सागरला पहिल्याच दिवशी भावलं होतं. काही दिवसातच दोघं एकमेकांच्या जवळ आले. एकमेकांशी बोलणं, फिरणं, छोटे छोटे गिफ्ट्स देणं आणि मग एका संध्याकाळी पावसात भिजलेल्या त्या क्षणाने त्यांच्या नात्याला वेगळं वळण दिलं. त्या रात्री त्यांनी एकमेकांशी शारीरिक संबंध ठेवले. सागरच्या मनात एकच विचार होता, हीच माझी भविष्यातली पत्नी आहे, माझ्या आयुष्याची साथीदार. पण नेहासाठी तो क्षण कदाचित फक्त आकर्षण होता. सागरला तेव्हा ते कळलं नाही. तो पूर्णपणे तिच्यावर फिदा झाला होता. नेहाच्या प्रत्येक मागणीवर सागर तयार असायचा. महागडे गिफ्ट्स, ट्रिप्स, तिला खुश ठेवण्यासाठी काहीही. सागर नोकरी करत होता, तर नेहा अजून शिक्षण घेत होती. सागरच्या प्रत्येक पगारातला मोठा हिस्सा तिच्यासाठी जात होता. मित्रांनी सांगितलं होतं, तू जरा जपून वाग, प्रेमात पण आपलं अस्तित्व विसरू नकोस, पण त्याने ऐकलं नाही. एक दिवस नेहाने सांगितलं, सागर, मला थोडं स्पेस दे ना, मला स्वतःला ओळखायचंय. आपलं नातं थोडं शांत ठेवू या काही दिवस. सागर हादरला. त्याने विचारलं, का रे नेहा, काही चुकीचं केलं मी? ती हसली, पण ते हसू कृत्रिम होतं. तसं काही नाही, बस थोडं वेळ हवं मला, असं म्हणून ती निघून गेली. त्या दिवसानंतर तिचं वागणं पूर्णपणे बदललं. कॉल उचलणं बंद, मेसेजेसला रिप्लाय नाही, कॉलेजमध्ये भेटली तरी टाळणं. सागरच्या मनात शंका निर्माण झाली. एक दिवस त्याने तिच्या इन्स्टाग्रामवर पाहिलं, एका फोटोमध्ये ती दुसऱ्या मुलासोबत होती, हातात हात घालून. सागरचं हृदय अक्षरशः तुटलं. त्याने तिला समोर विचारलं, नेहा, हा कोण आहे? ती थंड आवाजात म्हणाली, सागर, मी तुला सांगितलं होतं ना मला स्पेस हवी आहे. आणि हो, मी आता कुणा दुसऱ्याला पसंत करते. तू खूप चांगला आहेस, पण माझं मन आता त्याच्याकडे आहे. सागरच्या डोळ्यांत पाणी आलं. आपण जे केलं, तो सगळा फक्त एक क्षण होता का? माझं प्रेम इतकं स्वस्त होतं? नेहाने डोळे वळवले, सागर, भावनिक होऊ नकोस. आपलं सगळं त्यावेळी योग्य वाटलं, आता नाही वाटत. लाईफ मूव्ह ऑन कर. त्या एका वाक्याने सागरचा आत्मा हादरला. तो एक आठवडा घराबाहेर पडला नाही. डोळे लाल झाले होते, शरीर थरथरत होतं. त्याला फसवणूक झाल्याची जाणीव होती, पण सर्वात जास्त त्रास देत होता तो तिच्यावरच्या विश्वासाचा विश्वासघात.
काही दिवसांनी कळलं, नेहा त्या नव्या मुलासोबत राहायला गेली होती. लोक बोलू लागले, अफवा पसरल्या. सागरचा आत्मविश्वास तुटला. ऑफिसमध्ये कामावर लक्ष लागत नव्हतं, रात्री झोप लागत नव्हती. प्रत्येक वेळेस ती जवळ येताना केलेले शब्द, तिचं I love you आणि तिचं चुंबन सगळं डोक्यात फिरत होतं. एका रात्री त्याने स्वतःला विचारलं, मी चुकलो कुठे? आणि उत्तर आलं, मी खूप जास्त प्रेम केलं, पण तिने फक्त उपयोग केला. हळूहळू सागर स्वतःला सावरू लागला. त्याने मित्रांच्या सल्ल्याने मनाची थेरपी सुरू केली, जिमला जाऊ लागला. तो आता शांत झाला होता, पण आतून तुटलेला होता. एक दिवस त्याला कॅफेमध्ये नेहा पुन्हा भेटली, त्या नव्या मुलासोबत. सागर तिच्याकडे पाहिला, काही न बोलता स्मित केलं. तिच्या चेहऱ्यावर एक क्षण अपराधाची झलक होती, पण त्याने काही विचारलं नाही. तो फक्त एवढं म्हणाला, तू माझ्याकडून जे घेतलं ते फक्त शरीर नव्हतं नेहा, ते माझं मन होतं. पण धन्यवाद, आता मी स्वतःला ओळखायला शिकलो आहे. सागर चालत निघून गेला, पण त्या मागे नेहा शांत उभी राहिली. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदाच ओल दिसली. त्या दिवसानंतर सागरनं ठरवलं, कोणावरही एवढं विश्वास ठेवायचा नाही की त्याच्याशिवाय जगणं अवघड वाटेल. प्रेमात शरीर येतं, पण विश्वास गेला की सगळं संपतं. शारीरिक जवळीक म्हणजे प्रेमाचं मोजमाप आहे का, की ते फक्त विश्वासाचं परीक्षण असतं? भाग 2 परत आलेली ती. पहिल्या भागात सागर तुटून गेला होता, पण आता तो बदललेला आहे, अधिक परिपक्व, आत्मविश्वासी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनाने मजबूत. कथा सुरू होते सागरच्या आयुष्यातील नव्या वळणावरून. 3 वर्ष झाली होती त्या घटनेला. सागर आता पूर्णपणे बदलला होता. आता तो त्या जुन्या सागरसारखा भावनिक, कोणाच्याही शब्दांवर वितळणारा नव्हता. तो स्वतःची कंपनी चालवत होता, एक लहान पण यशस्वी इव्हेंट मॅनेजमेंट फर्म. लोक त्याला मिस्टर डिटरमाइंड म्हणत. त्याच्या डोळ्यांत आता आत्मविश्वास होता, पण त्या डोळ्यांच्या खोल तळाशी अजूनही एक शांत वेदना होती, जी कुणालाही दिसत नव्हती. एका दुपारी ऑफिसमध्ये एक नवीन क्लायंट भेटायला आली. रिसेप्शनिस्टने इंटरकॉमवर सांगितलं, सर, क्लायंट नेहा देशमुख आलेल्या आहेत. सागर थबकला. शरीराचा एक झटका बसल्यासारखं झालं. तो नाव ऐकताच क्षणभर मागे फिरला आणि हळू आवाजात म्हणाला, त्यांना आत पाठवा. दरवाजा उघडला आणि ती आत आली. तीच होती नेहा, पण आता तिचं हसू कुठेतरी हरवलं होतं. चेहरा थकलेला, डोळ्यांत अपराधाचा ओलसरपणा. ती थोडी संकोचून म्हणाली, हाय सागर, कसा आहेस? सागर शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर न राग होता, न प्रेम, फक्त एक निर्विकार शांतता. तो म्हणाला, बस, कामाबद्दल बोलूया. नेहा थोडी अस्वस्थ झाली. तिने फाईल उघडली, पण तिचे हात थरथरत होते. सागर, खरं सांगायचं तर मी इथे प्रोजेक्टसाठी नाही आले. तो मध्येच म्हणाला, मग का आलीस? तिने डोळे खाली केले, तुझ्याशी बोलायला. मला काही सांगायचं आहे. सागर मागे रेलून खुर्चीवर बसला. सांग. नेहा थोडा वेळ गप्प राहिली आणि मग हळू आवाजात म्हणाली.
त्यावेळी मी तुला खूप दुखवलं, सागर. मला वाटलं होतं दुसऱ्या नात्यात सुख मिळेल, पण तिथे फक्त वापरलं गेलं. त्या मुलाने माझा विश्वास तोडला, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मला समजलं की तू जे दिलंस ते खरं प्रेम होतं. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं. सागर शांतपणे तिचं बोलणं ऐकत राहिला. थोड्या वेळाने तो म्हणाला, नेहा, तुझं म्हणणं ऐकलं, पण आता माझं मन त्या गोष्टींपलीकडे गेलं आहे. मी तुला माफ केलंय, पण परत स्वीकारू शकत नाही. ती रडत म्हणाली, सागर, मी परत प्रेम मागत नाही, फक्त माफी मागायला आले. माझी चूक होती. तुझ्यासारखा माणूस मी गमावला, हे माझं आयुष्यभराचं पश्चाताप राहील. सागर उठला, तिच्या जवळ गेला आणि शांतपणे म्हणाला, नेहा, काही जखमा वेळेने बऱ्या होतात, पण त्यांच्या खुणा कायम राहतात. तू मला फसवलंस, पण तुझ्यामुळेच मी आज इतका मजबूत झालो आहे. माझ्या आयुष्यात आता कुणीतरी आहे जी मला माझ्या भूतकाळासकट स्वीकारते. तिचं नाव रिया. नेहा स्तब्ध झाली. तिच्या चेहऱ्यावर एक क्षण शांततेचा श्वास आला आणि मग ती हलकेच म्हणाली, ती भाग्यवान आहे सागर, तू खरंच खूप वेगळा आहेस. मी तुला हरवून आज स्वतःला हरवले. सागरने हळू आवाजात म्हटलं, नेहा, प्रत्येक नातं काही शिकवून जातं. तू माझं हृदय तोडलंस, पण मी त्यातून जगायला शिकलो. आज मी तुला दोष देत नाही, कारण जर तू नसतीस तर हा सागर आज असा झाला नसता. ती उठली, हात पुढे केला, माफ करशील? सागरने तिचा हात हलकेच धरला आणि म्हणाला, माफ केलं आणि विसरलंही. ती निघून गेली. दरवाजा बंद झाला. सागर खिडकीतून बाहेर बघत राहिला. पावसाचे थेंब काचेवर आदळत होते, अगदी तसंच जसं त्या पहिल्या दिवशी झालं होतं. पण यावेळेस त्याच्या डोळ्यांत वेदना नव्हती, फक्त समाधान होतं. त्या दिवशी त्याने आपल्या डायरीत एक वाक्य लिहिलं, कधी कधी विश्वासघात करणारी व्यक्ती आपल्याला उद्ध्वस्त करत नाही, ती आपल्याला नवं आयुष्य देऊन जाते.